नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नानाजी कृषी संजीवनी योजना pocra 2.0 योजना राज्यामध्ये चालू होत आहे आणि याच अंतर्गत या योजनेचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना लाभ मिळतो. तर या योजनेची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही हे नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2चा GR पाहत असाल की याच अंतर्गत pocra 2.0 ही योजना आता राज्यामध्ये राबवणार आहे आणि याच अंतर्गत राज्यातील 21 जिल्हे याच्यासाठी पात्र आहेत आणि या जिल्ह्यातील 6959 गावाची संख्याही तयार करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, या pocra योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे मदत महाडीबीटीच्या माध्यमातून मिळते आणि याच अंतर्गत त्यांना एक चांगल्या प्रकारचं अनुदानसुद्धा या pocra योजनेअंतर्गत दिला जातो. म्हणजे नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी एक चांगली योजना या माध्यमातून राबवली जाते आणि परत pocra 2.0चा हा जी काही योजना आहे ती योजना आता डबल राज्यामध्ये राबवण्यासाठी राज्य शासनाने याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर याच अंतर्गत तुम्ही पाहत असाल की एकूण 21 जिल्ह्यामध्ये अंदाजित 6000 कोटी रुपये हे किमतीच्या जागतिक बँक आणि अर्थसाहित्याच्या अंतर्गत नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा टप्पा 2 राबवण्यास शासनाची तत्वत मान्यता देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याच्या अंतर्गत कोणकोणते जिल्हे आहेत आपण ती पाहणार आहोत आणि त्या अंतर्गत जर तुम्हाला हा GR महत्त्वाचा असेल आणि तुम्हाला हा GR महत्त्वाचा आहे आणि तुम्हाला हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देतो, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तो GR download करू शकता आणि त्या अंतर्गत तुमचा जिल्हा पात्र आहे का, तुमचं गाव पात्र आहे का ते तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, या अंतर्गत जे काही महत्त्वाचा आपण हा GR आहे आणि याच अंतर्गत पाहणारे जे काही जिल्हे आहेत म्हणजे कोणकोणते जिल्हे पात्र आहेत तर अकोला असेल, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जळगाव, जालना, लातूर, नागपूर, नांदेड, नाशिक, परभणी, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ अशी 21 जिल्हे आहेत मित्रांनो. या अंतर्गत या pocra 2.0 या योजनेअंतर्गत या जिल्ह्यांना लाभ दिला जाणार आहे आणि याच अंतर्गत निवडलेल्या गावाची संख्या एकूण ही 6959 आहे. तर या अंतर्गत 6959 इतकी गावांनाच या pocra योजनेचा लाभ हा दिला जाणार आहे आणि याच माध्यमातून ही योजना राज्यामध्ये राबवण्याचं काम राज्य शासन करत आहे आणि याच माध्यमातून चांगल्या प्रकारचा लाभ शेतकऱ्यांना दिला जाणार आहे. तर याच अंतर्गत pocra 2.0 अंतर्गत शेतकऱ्यांना वेगवेगळ्या प्रकारचं अनुदान हे महाडीबीटीच्या माध्यमातून दिलं जातं आणि याच्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवला आहे की लवकरच जी काही ही योजना आहे राज्यामध्ये अंमलात आणली जाईल आणि लवकरच जे काही पात्र जिल्हे असतील, पात्र गावाची संख्या असेल त्यांना याचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा GR हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकतो. तिथे जाऊन तुम्ही कोणकोणते गावं आहेत, कोणकोणत्या जिल्ह्यातील गावे आहेत, कोणकोणती गावे पात्र असू शकतात ती तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून pocra 2.0 ही योजना राज्यामध्ये राबवण्यात येणार आहे अशा प्रकारची माहिती किंवा एक चांगल्या प्रकारचा अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचं आपण काम केलेलं आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.